राहुरी वांबोरी परिसरात राहुरी पोलिसांकडून चोरीच्या दुचाकींमाग काढण्यासाठी विशेष ऑपरेशन. पंच्याऐंशी विना नंबर प्लेट दुचाकींवर कारवाई करत चव्वेचाळीस हजारांचा दंड वसूल. राहुरी पोलिसांनी चोरीच्या गाड्यांचा माग काढण्यासाठी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राबविलेल्या विशेष तपासणी मोहिमेत मोठी कारवाई केली असून राहुरी शहर आणि वांबोरी दूरक्षेत्रात व ब्राह्मणी येथे मिळून एकूण पंच्याऐंशी विना नंबर प्लेटच्या दुचाकी वाहनांची नोंद घेऊन त्यांच्यावर चव्वेचाळीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात विना नंबर प्लेट दुचाकी चोरीच्या व्यवहारात वापरल्या जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगेल यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली. मोहिमेदरम्यान राहुरी शहरात अठ्ठावीस विना नंबर प्लेट दुचाकी आढळल्या, ज्यावर पंधरा हजार रुपये दंड आकारण्यात आला. तसेच वांबोरी दूरक्षेत्रात सत्तावन्न वाहनांवर दंडात्मक कारवाई करत अठ्ठावीस हजार रुपये दंड वसूल करण्यात आला. या मोहिमेदरम्यान एकूण पंच्याऐंशी वाहनांची तपासणी करून चव्वेचाळीस हजारांचा दंड वसूल करण्यात आला. तपासणीदरम्यान संबंधित वाहनधारकांकडून नंबर प्लेट बसवून घेण्यात आली असून वाहने मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आली आहे. ही मोहीम माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे या उपविभागीय पोलीस अधिकारी देवदत्त भावर यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी पोलीस स्टेशन यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस उपनिरीक्षक वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Bhausaheb Awhad, police head constable Santosh Thombare, Ramesh Darekar Jine, Sanjay Rathod, police Naik Nikam, police constable Ankush Bhosale, चालक प्रवीण अहिरे यांच्यासह राहुरी व वांबोरी होमगार्ड पथक यांनी केलेली आहे. नवीन वाहनांवर नंबर प्लेट नसल्याने कारवाई करण्यात आली असून तसेच सदरील वाहने नंबर प्लेट न लावता शोरूमच्या बाहेर रोडवर आल्याने शोरूमवाल्यांना आरटीओद्वारे पत्र पाठवून कारवाई करण्यात येईल. तसेच पालकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना वाहने चालवण्यास देऊ नये. अल्पवयीन मुले वाहन चालवताना मिळून आल्यास त्यांच्या पालकांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा राहुरी पोलिसांनी दिला. एसआर ट्वेंटी फोर न्यूजकरिता.